संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा भंडीशेगाव मुक्कामाला त्या ठिकाणी आत्ता पोहोचणार आहे आणि तुम्ही बघू शकताय की या बाजूला त्या ठिकाणी लाखो वैष्णवजन सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं त्या ठिकाणी निघालेले आहेत. भंडीशेगावचा मुक्काम जवळ येतो आहे आणि वारकऱ्यांच्या मध्ये प्रचंड उत्साह जो आहे तो उत्साह जो आहे त्या ठिकाणी नाचत त्या ठिकाणी हे सर्व वारकरी भाविक निघालेले आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे ती पालखी त्या ठिकाणी आलेली आहे. वाडीकुरोलीच्या विसाव्यावरून ही दृश्य जे आहे ते दृश्य तुम्ही पाहत आहात आणि लाखो वैष्णवांचा मेळा हा ज्ञानोबा आणि तुकोबांचा जयघोष करत हा सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीला त्या ठिकाणी निघालेला आहे. आळंदी आणि पंढरपूरवरून ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं आलेला हा वैष्णवांचा मेळा आपण समोर बघू बघू शकताय. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा पालखीचा रथ आहे. टप्प्यावरती बंधुभेटीचा सोहळा पार पडल्यानंतर आता भंडीशेगाव मुक्कामाला पालखी त्या ठिकाणी निघालेली आहे आणि ही नयनरम्य अशी दृश्य आपण पाहू शकताय की भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते आहे आणि हा ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, लाखो वैष्णवांचा मेळा आता विठुरायाच्या भेटीसाठी त्या ठिकाणी निघालेला आहे. भंडीशेगाव या ठिकाणी आज पालखी मुक्कामाला असणार आहे आणि मुक्कामाच्या अगोदर काही किलोमीटरचा अंतर हे मुक्कामाच्या ठिकाणचं राहिलेलं आहे. पालखी जागोजागी हा रथ थांबतो आहे आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेले हे वारकरी भाविक भक्त दर्शनासाठी पादुकांच्या गर्दी करतायत आणि हा लाखो वैष्णवांचा मेळा हा पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ त्या ठिकाणी आहेच. भंडीशेगावच्या मुक्कामाला हा ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी रथ, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि पादुका घेऊन निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय की लाखो वैष्णवांचा मेळा, लाखो वारकऱ्यांची गर्दी या पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि आपल्या सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं हा संपूर्ण पालखी सोहळा जो आहे तो निघालेला आहे. ही गर्दी त्या रथाच्या पाठीमागची दृश्य आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणखी नजर जाईल तिथपर्यंत हा वैष्णवांचा मेळा जो आहे तो आपणाला त्या ठिकाणी दिसून येतो आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये टाळ मृदंगाचा गजर करत हा लाखो वैष्णवांचा मेळा सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं निघालेला आहे. भेटी लागी जीवा, सावळ्या विठुरायाच्या भेटीची ओढ या सर्व वारकऱ्यांना लागलेली आहे आणि आपण ही दृश्य पाहत आहात की नजर जाईल तिथपर्यंत त्या ठिकाणी वारकरी त्या ठिकाणी आपणाला दिसतायत. सावळ्या विठुरायाच्या भेटीच्या ओढीनं हा वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या दिशेनं निघालेला आहे.